सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimay life shital ह्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच दिवसापासून बरेचसेच मेसेजेस होते की ताई स्वामींचे वस्त्र मिळतील का? तर स्वामींचे वस्त्र बनवणाऱ्या ताई होते, ते थोड्याशा गावी गेल्या होत्या, पण पुन्हा एकदा स्वामींच्या वस्त्रांचं काम आपलं चालू झालेलं आहे. तर वस्त्र भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये बनवून घेतलेले आहेत. 1 फूट 5 इंच, 3 इंच आणि 7 इंच. फक्त कलर बघा तुम्ही, कलर सेम मिळेल, फक्त साईजनुसार वस्त्र मिळतील. तर बघा आता 1 फूट मूर्तीचे वस्त्र मी तुम्हाला दाखवणार आहे. 1 फूट मूर्तीचे का शॉल द्या, 1 फूट मूर्तीची शॉल तुम्हाला दाखवणार आहे. तर 1 फूट मूर्तीसाठी तुम्हाला नाही नाही 1 फूट ही मोठी, आता हिची टोपी पण द्या, इथं बसा. तर बघा हे 1 फूट मूर्तीची बघा खूप सुंदर अशी शॉल आणि कंथा टोपी आपल्याकडे तयार झालेली आहे. हा कलर आहे तो पर्पल कलर आहे. टोपी बघू शकता, स्वामींना जशी कंथा टोपी आवडते त्या कंथा टोपीमध्ये ही टोपी आहे आणि खूप सुंदर अशी स्वामींची पर्पल कलरची शॉल आहे बरं का, वेल्वेटमध्ये. ज्यांना पर्पल कलर वेल्वेटमध्ये मिळाला नाही, बऱ्याच दिवसापासून बऱ्याचशाच ताईंना हा कलर हवा होता, पण तेव्हा काही कारणास्तव स्टॉक आउट झाला होता, म्हणजे हा कलर मिळत नव्हता. पण सध्या 1 फूट मूर्तीमध्ये बघा शॉल आणि खूप सुंदर अशी स्वामी माऊलींची कंथा टोपी उपलब्ध आहे. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करा. जो कलर हवा त्या कलरचा स्क्रीनशॉट पाठवा. त्याचबरोबर बघा खूप सुंदर असा हा कलर आहे, तुम्ही बघू शकता हा सुंदर असा कलर आहे, मोरपंखी मोरपिशी कलर आहे, सुंदर अशी कंथा टोपी. तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. हे डिझायनर वस्त्र आहेत, ह्याचं जे वेल्वेट आहे ते खूप छान आणि सुंदर क्वालिटीचं आहे. त्यासोबत बघा खूप सुंदर असा हा कलर आहे, वाईन कलर, सर्वांचा आवडता आणि हा ट्रेंडी वाईन कलर आहे बरं का. सध्या ट्रेंडमध्ये जास्त हा वाईन कलर चालतोय, त्यामुळे हा वाईन कलर आहे. 1 फूट स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती तुमच्याकडे असेल तर त्यासाठी तुम्ही हे वस्त्र घ्या. सुंदर अशी कंथा टोपी. त्यासोबत बघा खूप सुंदर असे येल्लो कलरचे वस्त्र, स्वामींचा आवडता कलर. आज स्वामींचा गुरुवार, आज वार आहे स्वामींचा आणि गुरुवारच्या दिवशी स्वामींना पिवळा आणि केशरी, ऑरेंज कलर आणि येल्लो कलर खूप आवडतो. तर बघा हा खूप सुंदर असा कलर आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा कलर आहे. तर हा कलर आहे तो पिवळा, येल्लो कलर आहे. अगो खिडकी इकडे घ्या थोडीशी, ती इकडे घ्या म्हणजे उजेड येईल थोडासा. त्याचबरोबर बघा हा सुंदर असा ग्रीन कलर, सर्वांचा आवडता आणि फेवरेट. स्वामींच्या 7 वाराचे 7 रंगाचे 7 वस्त्र सुद्धा बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडून घेतलेले आहेत. तर 7 रंगाचे 7 वस्त्र, त्याच्यामध्ये हा ग्रीन कलर आहे, खूप सुंदर असा आहे, बघू शकता. आणि ही कंथा टोपी, खूप सुंदर अशी स्वामी माऊलींची कंथा टोपी. त्यासोबत बघा व्हाईट कलर, त्यासोबत बघा हा व्हाईट कलर आहे स्वामी माऊलींचा, खूप सुंदर असा व्हाईट कलर आहे, जो की सोमवारचा बऱ्याचशाच ताई घालतात स्वामींना. तर सोमवारच्या दिवशी स्वामींना पांढरा कलर घालण्यासाठी बऱ्याचशाच ताई पांढऱ्या कलरचे शॉल घेतात. तर 7 रंगाचे 7 वस्त्र घेऊ शकता किंवा तुम्ही एखादं जरी 1 फूट मूर्तीचं ऑर्डर केलं तरी चालेल. फक्त 3 इंच 2.5 इंचाचे 7 रंगाचे वस्त्रच घ्यावे लागतात, एक वस्त्र मिळत नाही फक्त 3 इंच मूर्तीचे. तर खूप सुंदर असा हा सुद्धा कलर आहे बघा, व्हाईट कलर.
ॲड्रेस झाला.
त्याच्यामध्ये बघा हा ऑरेंज कलर आहे, ऑरेंज कलर स्वामींचा आवडता ऑरेंज कलर आणि डिझायनर मध्ये लाल कलर. तर असे हे 7 रंगाचे स्वामींचे वस्त्र आहेत. ज्यांना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायचे. 1 फूट मूर्ती स्वामी समर्थ महाराजांची, सुंदर अशी कांता टोपी आणि सुंदर अशी शॉल. त्याचबरोबर बघा काकू छोटे वस्त्र, हे बघा भरपूर क्वांटिटीमध्ये वस्त्र आपले तयार झालेले आहेत, म्हणून खूप मोठे क्वांटिटीमध्ये वस्त्र आलेले आहेत, तर तुम्हाला ते सुद्धा बघायला मिळतील. तर स्वामींची एकदम छोटीशी मूर्ती जी असते 3 इंच 2.5 इंच माझ्या देवघरामध्ये छोटी आहे, त्या मूर्तीचे हे वस्त्र आहेत. हा सेटच तुम्हाला मिळेल 7 रंगाचा. तर बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला मी हा सेट दाखवते. तर बघा हा छोटी मूर्ती म्हणजे तुमची 2.5 इंच 3 इंच मूर्ती असते ना, त्या मूर्तीचे वस्त्र 7 रंगाचे 7 वस्त्र आहेत छोट्या वस्तू मूर्तीचे. तर हा व्हाईट कलर आहे त्याच्यामध्ये. त्याचबरोबर बघा ह्याच्यामध्ये हा एक कलर आहे रॉयल ब्ल्यू कलर. 7 रंगाचे स्वामींचे वस्त्र आहेत. त्याच्यामध्ये हा वाईन कलर
ग्रीन ग्रीन आहे.
झाले का, त्याच्यामध्ये हा ग्रीन कलर. 1 2 3 4 5 6, अजून एक काकू येल्लो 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 राहिला. तर हे 7 कलर आहेत. छोटी मूर्ती स्वामींची जी तुम्ही 2.5 इंच 3 इंच पितळेची छोटी मूर्ती जी तुमच्या देवघरामध्ये, आपली इथली स्वामींची मूर्ती आणि शुभम पितळे छोटी बघ या भांडे यात असेल कपाटात. तर दीपक दादाला माग.
दादांकडे मागत्या.
तर बघा खूप सुंदर असे स्वामींचे 7 रंगाचे 7 वस्त्र आहेत. अरे इथं कपाटात स्वामींची छोटी मूर्ती.
स्वामींची छोटी मूर्ती द्या.
तर बघा हे 7 रंगाचे 7 वस्त्र आहेत स्वामींची. तुम्हाला एक मूर्ती दाखवते, त्या मूर्तीच्या साईजचे आहेत. आणि हे जे वस्त्र तुम्ही बघताय खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये तयार झालेले आहेत. हे 1 फूट मूर्तीचे वस्त्र आहेत सगळे. हे बघा हे 1 फूट मूर्तीचे सगळे वस्त्र आहेत. ही एकच एकच बाळा.
ते ठेव.
हा ही स्वामींची जी मूर्ती आहे ह्या मूर्तीचे वस्त्र आहेत. 2.5 इंच ते 3 इंच मूर्तीचे हे वस्त्र आहेत बरं का. ज्यांना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. आणि हे वस्त्र तुम्हाला 7 रंगाचा सेटच घ्यावा लागतो. बऱ्याचशा असता 1 आणि 2 मागतात, पण कसे हे काम करायला खूप वेळ जातो. आणि हे 7 रंगाचे सेट वस्त्रच तुम्हाला सगळा पूर्ण सेट मिळेल. तर हे स्वामींचे ह्या मूर्तीचे वस्त्र आहेत. हे 7 रंगाचे 7 वस्त्र ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायचं आहे, कारण हा खूप ताईंचं बुकिंग आहे ऑलरेडी. आणि 1 फूट मूर्तीमध्ये बघा भरपूर क्वांटिटीमध्ये वस्त्र उपलब्ध आहेत. जसं की बघा हा कलर आहे, ह्याच्यामध्ये भरपूर 10-12 शॉल आहेत.
मनीषाताई सांगा त्यांना.
हा येल्लो कलर आहे, त्याच्यामध्ये हा व्हाईट कलर आहे. 1 फूटमध्ये हा वाईन कलर आहे, त्याच्यामध्ये हा ग्रीन कलर आणि त्याच्यामध्ये हा लाल कलर. भरपूर मोठ्या शॉल उपलब्ध आहेत स्वामींच्या वेल्वेटच्या. ज्या ताईंना वेल्वेटच्या शॉल घ्यायचे होते मिळाले नाहीत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा.
लव्हेंडर.
त्याचबरोबर बघा हा नजरबट्टू, बऱ्याचशाच ताई हा नजरबट्टू ऑर्डर करतायत, ऑर्डर चालू आहे. तरी वाईट शक्ती किंवा वाईट नजर आपल्या शॉपवर, उद्योगावरती, व्यवसायावरती एखाद्याची लागलेली असेल किंवा घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा घराला नजर लागते तर अशा वेळी हा मेन डोअर म्हणजे मेन एंट्रन्स दाराच्या समोर तुम्हाला लावायचा आहे, जेणेकरून येणारी वाईट नजर हे खेचण्याचं काम करतं आणि तुमच्या घराला कोणतीही नजर लागत नाही. तर असा हा नजरबट्टू आहे, ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर स्वामींचे 1 फूट मूर्तीचे वस्त्र आहेत, ज्या ताईंचे भरपूर दिवसापासून बुकिंग होतं, ज्यांना मिळाले नाहीत त्यांनी लवकरात लवकर स्वामींचे वस्त्र ऑर्डर करा. 3 इंच 7 इंच मूर्तीचे, त्यासोबत हे 1 फूट मूर्तीचे आहेत. भरपूर क्वांटिटी वस्त्रांची उपलब्ध आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. खाली डिस्क्रिप्शनमध्ये बुकिंग नंबर आहे, त्या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा.